जिल्हा परिषद कार्यालयात सकाळी मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवरांना NCCच्या विद्यार्थ्यांनी पथसंचलन करून कार्यक्रमस्थळी आणण्यात आले.
सन्माननीय संगीता मोहपात्रा मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद amravati, प्रथम भारतीय प्रशासकीय सेवा यांचं आगमन होत आहे. त्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न होत आहे. सन्माननीय
राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण मुख्य कार्यकारी अधिकारी संगीता मोहपात्रा यांच्या हस्ते करून सर्वांनी राष्ट्रगीत गाऊन राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली.
हा, एक गाठ मारा. वरच्या दोरीची एक गाठ मारा फक्त. सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन. वंदे वंदे वंदे.
यावेळी maharashtra गीत सादर करून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा.